आसवलीकर. आणि बर्फी कुणाला खायची असेल बर्फीचा आस्वाद घ्या. खोबऱ्याची या ठिकाणी बर्फी आपल्याला योग्य दरात दिली जाईल. घ्या बरणी इकडं. वळा गट क्रमांक 52 सुटण्यासाठी सज्ज आहे. 52 सुटला. 52 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. 9 गाड्या पळतात. 9 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोणाच्या नशीब या ठिकाणी 52व्या गटाचा मान आहे. कोण होतोय सेमीला पात्र? नशिबात असलं की सगळं. अतिशय सुंदर आणि गणे ड्रायव्हर दांगवडीकरांचं निर्वाद वर्चस्व. ड्रायव्हर फड्या बांधतात, रुमाल बांधतात. आज टोपी घालून ड्रायव्हरनं गाडी आणली. गट क्रमांक 52चा निकाल, निकाल आणि निकाल. 52चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न पप्पू सेठ अलगुडे राजगड वल्ला या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा गणे ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. बुलढाणकर आणि वेल्हेकरांचा बारूद पाहिला. सुंदर गाडी आणली. गणे ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र. वळवा गट क्रमांक या मैदानातील 53 वळवा.
होय, या सोडून बाहेर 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 नाही हो. होय, गाड्या सोडणारे.